हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सात तारीख आहे. सुमितला थोडंसं बरं वाटलं आहे, तर तो बसून झोपून झोपून बी कंटाळला होता. मग म्हटलं तो देवपूजा वगैरे करतो, तर तो देवपूजा करून राहिला आहे. मी झाडून झुडून वगैरे दिलं त्याला आणि हे बघा देवपूजा करतो आहे सुमित. तर चला वरती जाऊ आपण. हे बघ सुमितला आहे ना आज थोडंसं बरं वाटतंय, देवपूजा करतोय तो. तर काल जास्त असं डोळे वगैरे आहे ना, इकडं बघ रे सुमित, काल जास्त डोळे वगैरे असे टोपसलेले वाटायचे, आज थोडेसे कमी. तर फुलं वगैरे आणून दिले मी त्याला, त्याला म्हटलं देवपूजा कर. तर त्याच्या पप्पा ना ड्युटीवर जाताना इथं दिवा लावून जाता देवाचा. तर हे बघा या हळदी कुंकाच्या कुयरीत आहे ना ते काड्या टाकी त्या अगरबत्तीच्या, संध्याकाळची देवपूजा ते करता. तर मग याच्यात आहे ना काड्या टाकता हे अगरबत्तीच्या किंवा मग काडीपेटीतल्या काड्या आहे ना, ते पेटवलेली काडी याच्यात टाकतात, तर ते सगळं काळं होऊन गेले. मग म्हटलं त्याच्यात आता आहे ना तांदूळच भरून देते, म्हणजे मग टाकणार नाही ते. ते रिकामं दिसतं ना ते लगेच त्याच्यातच टाकून देता. हे बघ याच्यात आता मी तांदूळ भरून दिलेले, म्हणजे मग कसं ते टाकणार नाही त्याच्यात काड्या. आणि देवपूजा झाली का सुमितची, आम्हाला सुमितचे ना ते सी बी सी चेक करायला जायचं आहे. सी बी सीच ना म्हणता सुमित? तर त्याचे सुमितला आणि मला तर इथं जवळच आहे त्या लॅबवाल्या ताई, तर त्यांच्याकडंच जायचं आहे. त्यामुळे साडेनऊला या. तर मग सुमितला म्हटलं तोपर्यंत तू देवपूजा वगैरे करून घे. आणि त्याला सकाळी सकाळी ना मग किवी खायला दिली. तर काल थोडंसं त्याला असं थंडी वाजून यायची, बारीक काटा यायचा, असा एक दोन वेळा आला त्याला बारीक काटा. तर मग आज नाही काही, आज तर थोडासा अजून फ्रेश वाटतो आहे. म्हटलं बरं होईल, बरं वाटलं म्हणजे मग ॲडमिट करायची वेळ येणार नाही. ते जर
अगं दीड लाखापर्यंत, दोन लाखापर्यंत राहता पूर्ण. दोन लाख असलं ना तर नॉर्मल राहत असे.
हां हां हां
आणि कमीत कमी आहे ना दीड लाख पाहिजे. दीड लाखाच्या खाली जर झालं तर मग आहे ना ऍडमिट करावं लागतं असे ते.
हा का? हां हा का?
हा.
दीड लाखाच्या नाही रे, आता तुझ्या दीड लाख आहे.
माझ्या आहे ना, माझे एक लाख छप्पन्न हजार आहे असे.
हां हां, आणि तुझं तुझं असे फार साठ सत्तरवर आल्या का वाटतं, मग ॲडमिट करावं लागतं का काय ते दीड लाखाच्या खाली असल्यावर.
हम्म.
तर सुमितच्या आहे, त्यामुळं मग सुमितला काय ॲडमिट करायचे ते डॉक्टर म्हणजे असे थोडेसे ओळखीचे आहे ना, त्यामुळं ते म्हणे तुम्ही घरीच त्याला आराम करायला लावा आणि खा पूर्ण वेळ आरामच करू द्या, कुठं बाहेर फिरायला फिरून नका देऊ म्हणे, आणि त्याची खायची काळजी घ्या. तर किवी पपई वगैरे त्याला खायला देत राहा म्हणे त्यांनी, आणि पाणी जास्त प्यायला सांगितलेले, तर मग त्यांनी बरं वाटून जाईल. <clears throat> तर मग त्याची खायची वगैरे काळजी घेते मी. बघू आता, आता परत आहे ना सी बी सी चेक करायला जाऊ, त्याचं आवरलं का साडेनऊला. तर चला बोलते मी नंतर तुमच्याशी. आता कसं एका म्हणजे सुमित आहे ना आमचा खूप नाजूक आहे, त्याला आजार पण आहे ना सहन नाही होत. आमच्या घरात कोणीच नाही जास्त आजारी पडत. आता संकेत पण एवढं त्याला वर्ष सव्वा वर्ष होत आलं आहे तिकडे जाऊन, तरी संकेत पण आहे ना आज म्हणजे त्याला तिकडचं वातावरण मॅच झालेलं आहे, एकदम सूट झालेलं आहे. थंडी पाऊस आणि ऊन तर नॉर्मलच राहतं म्हणा, पण मग थंडी आणि पाऊस राहतो ना तरी त्याला ते वातावरण सूट झालेलं आहे एकदम. तो एकदाही आजारी नाही पडला तिकडे गेला तर, बरं आहे ते. तसं सुमितला आहे ना दर वर वर्षातून एखाद वेळेस होतो सुमित, म्हणजे वर्ष दोन वर्षातून का होईना, पण सुमित आहे ना आजारी होतो. आमचा सुमित नाजूक आहे जरा आमच्या घरात तोच फक्त, बाकी ते पण नाही, मी पण नाही कधी, आणि संकेत पण नाही. त्यामुळं मग ते दवाखाना म्हटलं का आम्हाला भीतीच वाटते असे. चला आता मी ठेवते आणि घेते आवरून, मशीनला कपडे वगैरे लावून देते आणि मग जातो सुमित. सुमित आणि मी ना गेली होती सी बी सी करायला, रक्त दिलं आहे चेक करायला. आणि सुमितची चप्पल परत आहे ना आज कुत्र्याने नेलेली होती, त्या मागे यांची नेलेली होती आणि आता सुमितची नेलेली होती, तीच शोधत होती मी कधीची, तर सापडली. या इथं समोर आहे ना, हे समोरचे घर आहे ना, तर तिकडं नेलेली होती. त्या ताईंच्या इथूनच आहे ना हे खाऊच्या पानांचा वेल आणला आहे, म्हणजे नागलीच्या पानाचा वेल आहे ना तो आणलेला आहे लावायला मी तो. चला सुमित दरवाजा उघड रे.
चालेल सर, करतो मी नंतर.
मस्त आहे, मोठे मोठे पाने आहे खूप. देते मी हा आता लावून कुंडीमध्ये. सापडली बघ चप्पल, आयर मावशींच्या त्यांच्या तिकडं होती.
कुठं नेली होती? बापरे.
इकडं बघितलं, इकडं नव्हती, त्या मावशींच्या इकडं होती. त्या मावशी म्हणे मी त्यांचं त्यांचा भाचा आहे ना तिकडे शेजारी, तर त्यांना विचारलं म्हणे तुमची आहे का, कारण की चप्पल मोठी दिसत होती.
हम्म.
मग म्हणे नाही आमची नाही. मग म्हणे ती तिथंच टाकली म्हणे, तुम्ही आता पाहत होत्या ना, तर मी बघितलं म्हणे.
काय का मामा काय म्हणतो?
चला तर मग आता स्वयंपाक वगैरे सुमितला आहे ना पपई आणलेला आहे यांनी काल संध्याकाळी, परत काल दिली होती एक, आता परत ही एक आहे ना कापून देते सुमितला, नाही तर मग नारळ पाणी देते. तर नारळ पाणी पण त्यांनी काल आणून ठेवलेले. चला काय देऊ तुला, नारळ पाणी देऊ का पपई देऊ?
नारळ पाण्याचं काय?
नारळ पाणी देऊ का?
हम्म.
बरं चालेल, धर मी देते तुला. तर ती नारळातली ती नळी राहते ना, तर ती काय यांनी आणली नाही काल, नुसते नारळ घेऊन आले. तर आता आहे ना हे भरलेले फुल बघ नारळ बी आज चांगलं.
हम्म. हम्म.
हे बघ अर्धा तांब्या पाणी निघाले, भरपूर पाणी निघाले.
हम्म.
घे पिऊन आता एवढं हे तांब्यानीच.
हा.
दुपारी जेवण वगैरे करून आणि सुमित झोपलेला होता आणि त्याचे रिपोर्ट आले दुपारीच. हे ड्युटीवरून येतानाच आहे ना सुमितचे सुमितचे रिपोर्ट वगैरे घेऊन आले. तर प्लेटलेट आहे ना काल चेक केलं होतं तर एकशे एक लाख ब्याण्णव हजार होत्या आणि आज सव्वा लाख आहे, तर जरा कमी झाले आहे. मग डॉक्टरांना फोन केला होता, यांनी आले आले डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टर म्हणे त्याला काही त्रास होतो आहे का, तर म्हटलं नाही काही त्रास वगैरे नाही होत, फक्त थोडंसं हातपाय दुखत आहे. आ तर मी आहे ना नेमकी बोलता बोलता ना वरती हे देवपूजा करायला गेले ना तर पाल होती ती बाहेर काढवायची होती, कम्प्युटर टेबलच्या पाठीमागं होती, तर ती काढायला गेलेली होती. आणि इकडे ना एकदम असा फिक्का चहा ठेवलेला आहे त्यांना आणि मला आणि सुमितला. हे बघा हे ड्रॅगन हे दिलेलं आहे त्याला कट करून खायला सुमितला, ते प्लेटलेट वाढावं यासाठी. तर डॉक्टरांना ना दुपारी फोन केला होता यांनी रिपोर्ट आणल्याच्या नंतर, तर ते डॉक्टर म्हणे उद्याचे दिवस बघा त्याला काही त्रास वगैरे होतो आहे का, परत उद्या एकदा करा म्हणे, जर जास्तच खाली यायला लागले ना तर मग ॲडमिट करू म्हणे, नाही तर मग नाही करायचं. तर सुमितला परत मग आता हे गेलेले होते, तो म्हणे घरात बसून मग मी खूप बोर झाले, मग गाडी मोठ्या गाडीत त्याला पण आहे ना फाट्यावर घेऊन गेले ड्रॅगनला अर्धा कट करून ते प्लेटलेट वाढावं त्यासाठी. आणि हे बघ मी आता चहा ठेवला आहे, आम्ही दोघं चहा घेतो, स्वयंपाकाला लागते, चहा वगैरे घेतला का स्वयंपाकाला लागते. माझं ना मनच नाही लागू राहिलं, त्यामुळं मी जास्त व्हिडिओ पण काढत नाही आता. काही का दिवसभर म्हणजे असं कामच चालू राहतं माझं आवरायचं, मग ते व्हिडिओच्या बी काही नादी लागत नाही, कारण की मला धाक पडला आहे. जर ॲडमिट केलं सुमितला तर धावपळ होईल, तिथं ते टेन्शन आलेलं आहे आता. वाढले तर बरं होईल मग त्याच्या प्लेटलेट वगैरे त्या ड्रॅगन फ्रूटने. आणि दुपारी पण आहे ना मी त्याला हे दिलेलं होतं पपईच्या पानांचा, कोवळ्या पानांचा ज्यूस करून दिलेला होता. तर पपईच्या पान आ आले आले पपईच्या पानांचा त्याला दुपारी पण मग तीन एक वाजता आहे ना तो रस काढून दिलेला होता ग्लास भरून मी प्यायला. तर प्रयत्न तर करतोय मी.